महाराष्ट्रात मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या आंदोलनाला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून मोठा प्रतिसाद मिळत आहे. गंगापूर तालुक्यासह ग्रामीण भागातील नागरिकांनी पुढाकार घेत मुंबईतील आंदोलकांसाठी मदतीचा हात पुढे केला आहे. गंगापूर तालुक्यातील वाळूज व गुरु धानोरा गावांसह इतर ग्रामीण भागातून आंदोलकांना जेवण आणि आवश्यक साहित्य पुरवण्यासाठी मोठ्या प्रमाणावर मदत गोळा करण्यात आली आहे. यामध्ये चपाती, ठेचा, पाणी बाटल्या, बिस्किट पॅकेट्स, किराणा साहित्य यांचा समावेश असून हा सर्व साहित्य घेऊन ऐंशी ते नव्वद वाहनांचा ताफा मुंबईकडे रवाना झाला आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या या आंदोलनाचा आज तिसरा दिवस असून आंदोलक आझाद मैदानात ठिय्या देण्यासाठी निघाले आहेत. या आंदोलनाला महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांतून मोठा पाठिंबा मिळत असून गंगापूर तालुक्यातील नागरिकांनी एकजुटीने उचललेले पाऊल मराठा समाजातील ऐक्याचे प्रतीक ठरत आहे. मदतीसाठी स्थानिक नागरिक, सामाजिक संस्था व गाव समित्या एकत्रितपणे पुढे आल्या असून मुंबईतील आंदोलकांना अन्न पाण्याची कमतरता भासू नये यासाठी गंगापूरकडून सातत्याने रसद पाठवली जात आहे.
जय जिजाऊ, जय शिवराय. मुंबई येथील आझाद मैदान येथे मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासाठी आंदोलन चालू आहे, परंतु या हरामखोर सरकारनं त्या ठिकाणी सर आंदोलकांची पाण्याची, खाण्याची आणि इतर मूलभूत सुविधांची गैरसोय केलेली आहे आणि जेणेकरून या मराठा आंदोलकाची गैरसोय करून हे मरा मराठा आंदोलक माघारी फिरतील. परंतु या सरकारला आम्ही सांगू इच्छितो, मराठा खडा तो सरकार से बडा. म्हणून प्रत्येक गावागावातून आज गंगापूर तालुक्यातील भिवधानोरा, आगरवाडगाव, गल्लीम, पखोरा, कायगाव, गणेशवाडी, लखमपूर या पंचक्रोशीतील लोकांनी आमच्या माय माऊलीने मायाची शिदोरी मराठा आंदोलकांसाठी पाठवलेली आहे. आणि अशाच पद्धतीचं महाराष्ट्रातील तेरा हजार गावातील मराठा हा मराठ मुंबईतील आंदोलकांना कुठल्याही प्रकारची रसद कमी पडून देणार नाही. ह्या पेशव्यांनी मराठ्यांची रसद कमी पडली म्हणून मराठा पानिपतावर हारले, परंतु आता महाराष्ट्रामध्ये आहे. या सरकारला दाखवून देऊ आम्ही की मराठा इथे कुठल्याही प्रकारची रसद कमी पडणार नाही आणि या सरकारला सर्व पळ करू सोडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.
आज भाकरी, चपाती, जे काही असेल, चटणी, भाकरी ह्या घेऊन चाललेले आहे. गंगापूर तालुक्यातून जवळपास आज पन्नास सत्तर ते ऐंशी गाड्या निघालेल्या आहेत. उद्या परवाही जाणार आहेत. पण आता इथून पुढे जे रसद जाणार आहे ती भाकरी चपातीच्या स्वरूपात नसून किराणा स्वरूपात किंवा पाण्यात बाटल्या वगैरे ह्या स्वरूपात जाणार आहे. जे तिथं तेल वगैरे, साखर जे लागेल मटेरियल किराणा स्वरूपात ते घेऊन जाणार आहे. ज्यांना कोणाला द्यायचं असेल तर ते सुक्या स्वरूपात इथं आपल्या विश्वकर्मा कॉम्प्लेक्स जे आहे तिथं सर्व दादा यांच्या ऑफिसला आणून सुकी रसद द्यावी. भाकरी चपाती ही कुणी घेऊन जाऊ नये, कारण की तिथं भाकरी चपातीचा एकदा स्टॉक झाला की चार पाच दिवस पुरेल एवढा स्टॉक झालेला आहे. त्यामुळे आता सुकी रसद द्यावी ही विनंती.
मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी सुरू असलेल्या या लढ्यात गंगापूर तालुका ठामपणे आंदोलकांच्या पाठीशी उभा राहिल्याचे या निमित्ताने स्पष्ट झाले आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी आलिम चाऊस, गंगापूर.